नमस्कार मैत्रिणींनो, हे आज दिवाळी रुटीनचा व्हिडिओ आहे दिवाळीच्या दिवशीचा. तर हे दिवाळीच्या दिवशी मी तीन ब्लाऊज शिवलेले आहेत. तर हे एक ब्लाऊज आहे, तर थोडासा मोठा गळा आहे राऊंडमध्ये आणि कटोरी ब्लाऊज आणि छोटे स्लीव्ज असा असा आहे. सेम दोघा बहिणीचा सेम तशीच साडी घेतलेली होती. दोघी बहिणी दोघी जावा असे त्यांचे दोन ब्लाऊज आलेले होते. तर हे पण त्यांचाच आहे, दोघा बहिणींचा सेम साडी आहे. कलर थोडं वेगळा आहे, कटोरी ब्लाऊज आणि थोडासा बॅक साईडला मोठा गळा. तर अशा प्रकारे हे तीन ब्लाउजेस, तीन ते चार ब्लाउजेस, मी तीन शिवले, माझ्या भाऊजाईने एक शिवलेला आहे. हे माझ्या भाऊजाईनं शिवलेलं आहे. साधं माप होता, तर मी म्हणलं तो लवकरात लवकर करून घरी जा. तर ते तेवढा एक ब्लाऊज करून सकाळी येऊन लवकर गेलेली आहे. तर हे तीन जे आहेत ते ब्लाऊज मी केलेले आहेत. तर हे एक ब्लाऊज रात्री मी पूर्ण शिवून रेडी ठेवला होता, तरी पण फ्रंट साईड पूर्ण रेडी होता, बॅक साईडचा आपल्याला पार्ट पूर्ण रेडी करायचं होतं. हे प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे. पफ बघा किती छान घेतलेला आहे, साईज मोठा आहे चेस्टचा, तर त्या हिशोबाने मी पफ असा मोठा घेतलेला आहे. बॅक साईडला बो बनवलेला आहे आणि पायपिंगची हे ह्या साईडला जॉईंटला पायपिंग दिलेली आहे आणि बटन असं एक छोटंसं बटन दिलेलं आहे. अशा प्रकारे हे एक ब्लाऊज केलेलं आहे. तर ह्याला थोडं प्रेस करून देते, तर व्यवस्थित प्रेस केल्यावर व्यवस्थित थोडं दिसतंय. आता ह्याला प्रेस वगैरे करून हे सर्व देते. माझे आता झालेले आहेत ब्लाऊज शिवून. आता राहिलेलं होतं माझ्या मुलीचं एक ब्लाऊज फिटिंग करायचं. हे ब्लाऊज फिटिंग करते. वेळ असेल तर माझं ब्लाऊज करीन, नाही तर नाही. ब्लाऊज मुलीचाच फक्त आधी करते. आपलं स्वतःचं तर काय होत नाही, किंवा पण मी आजमावून बघितलेलं आहे. खूप रेडी बी असला तरी दुसराच ब्लाऊज घालावं लागतं. आणि तेवढ्यामध्ये हे झालं का आपली फ्रीज आलेली आहे. हे दिवाळीच्या दिवशी आणलेली आहे फ्रीज. हे आपली शिलाईमध्ये काही पैसे आलेले होते आणि काही आधी जमा होते, तर ते मी घेऊन आलेले आहे आपले कॅशमध्ये, कारण एरवी तर आपले तेवढे ॲडजस्ट होत नाहीत, आपलं घरचं खर्च तेवढंच मॅनेज होतं. तर मी म्हणलं आता पैसे आहेत तर घेऊन घ्यावं. तर हे फ्रीज आणायला लावलेलं आहे मी. तर 2-3 दिवसाआधीच मी जाऊन बुक करून आल्या होत्या आम्ही, मी आणि आमच्या घरचे जाऊन. आज दिवाळीच्या दिवशी, लक्ष्मीपूजाच्या दिवशी छान दिवस असतो म्हणून आज मी आणायला लावलेली आहे. हे माझं चुलत भाऊ आहे आणि ते हसबँड आहे. ते हे आता फ्रीज घरी आणलेला आहे.
तर लेकरं तर खूप खुश होते, आजूबाजूचे पण आणि माझे पण. लेकरांना काही नवीन दिसलं की खुश होतात. आता हे फ्रीजचं पूर्ण कवर वगैरे मधल्या मधल्या साईडमध्ये, आपल्या मधल्या रूममध्ये जास्त जागा नाही आहे ओपन करण्यासारखं. इथे बाहेरल्या रूममध्येच थोडी मोकळी जागा आहे. तर ह्या बाहेरल्या रूममध्ये आम्ही हे सर्व कवर वगैरे सर्व काढून मध्ये मध्ये नेऊन सेट करत आहोत. तर दोनच रूम आहेत माझे. दोन रूममध्ये माझे बाहेरल्या साईडला दुकान आहे आणि मधल्या साईडला किचन आणि आपलं सगळं अलमारी वगैरे सेट केलेलं आहे. कधी मी ते पण दाखवून देते तुम्हाला. खूप लहान रूम आहे, त्या दोन लहान रूममध्येच मी ॲडजस्ट करते. आणि ह्या एक फ्रीजचं खूप छान फीचर आहे. ह्याचं आहे की नाही, बॅक खालून आपण पाय देऊन पण काढू शकतो, पायानं पण प्रेस करून काढू शकतो आणि आपण हाताने काढू शकतो. हे दोन्ही आहेत ऑप्शन याला. पायानं पण हे बघा, हे खालच्या साईडला जे बटन आहे तिथे दाबलं का फ्रीज ओपन होतं. आता हे नवीन नवीन थोडं गच्च आहे, एअर लवकर पकडते म्हणे. तर हे झालेलं आहे आपलं ओपन. आता मधल्या साईडला ठेवते. हे अशा प्रकारे हे आता फ्रीज पण सेट झालेला आहे. माझा छोटा मुलगा इथे जाऊन आता बघा, त्याला खूप असं खुशी झालेली आहे. तिथे जाऊन असं फ्रीजच्या असं गळ्याला पाडल्यासारखं करतो. हे बघा, असं फूटने प्रेस करून खूप छान आहे फ्रीज. तुम्हाला कशी वाटले कमेंट करा. हे बघा, माझा लहान मुलगा किस तिची पप्पी घेते ते. झालं आता फ्रीजचं वगैरे झाल्यावर सर्व मग मी आवरून घेतले, पूजाची तयारी केली, पूजा करून घेतले. पूजा केल्यानंतर मग मी व्हिडिओ केलेला आहे. आधी वेळ भेटला नव्हता. ती घरातली पूजा केली, ही आपली दुकानची बाहेरची पूजा केली आणि ती एक प्रेस आहे ती नवीन घेतली मी. आणि माझे हे तीन मशीन आहेत. एक वरी ठेवलेले पिकोचे आहे, दोन आहेत ते साधे आहेत. क्लासला मुली येतात त्यांच्यासाठी ते दोन आहेत आणि ही मी शिवते. काउंटरखाली परत अजून भरपूर कपडे आहेत लग्नाचे आलेले आणि भाऊबीजचे पण भरपूर द्यायचे आहेत. तर दिवाळीच्या दिवशीचा आजचा असा रुटीन केलेला आहे. आणि हे आता लास्टला आपले फटाके वगैरे उडवून हे व्हिडिओ बघा तुम्ही, हे फटाके आमचे माझे हसबंड होते, त्यांनी 2 ते 3 फटाके उडवले, जास्त उडवले नाहीत. त्यांनी उडवलं का त्यांच्या शॉपवर जायचं होतं त्यांना, तिकडे गेलेले आहेत. आणि हे थोडे जास्त काही आणलेले नाही आहेत फटाके, थोडे आणलेले आहेत, कोणी फोडणार नाही आहेत, लेकरच तेवढे फोडतील. हे बघा, माझं दुकानाचे नाव सुनीता लेडीज टेलर. अशा प्रकारे माझं छोटंसं सेटअप आहे आणि मी घरातल्या घरात असं बसून बाहेरल्या साईडला शटरमधल्या साईडला रूम आहे, असं मी शिलाई करते इथे. मी एक आता अनार लावत होते, फुलझाड पण म्हणतात त्याला. ही मी आधीची साडी काढून घातलेली आहे. मी ब्लाऊज जी शिवलेला आहे बाजूला ती मुलगी पण आहे साडी घालून, ती ब्लाऊज तिला परफेक्ट आलेला आहे. मला काही वेळ भेटत नाही आहे, मी तसं काही वेगवेगळे ब्लाऊजची फिटिंग वगैरे दाखवत नाही कोणाचे, पण ब्लाऊज ज्याचेही दिले ते खूप छान. दिवाळीच्या दिवशी पाऊस पडल्याने खूपच धिंगाणा झालेला आहे. किती छान रांगोळी काढायला वेळ भेटत होती. हे पावसामुळे आम्ही रांगोळीसुद्धा एकदम सिम्पलमध्ये काढलेली आहे. माझ्या मुलीनेच काढलेली आहे ती रांगोळी, मुलगी आणि माझा मुलगा आहे. हे सुरसुरी पण बाहेर ठेवली होती, थोडे नम झालेले आहेत, थोडे पाण्याचे शितोडे पडले, हे सुरसुऱ्या पण जास्त चालत नव्हत्या. दिवाळीच्या पावसानं खूपच यावेळेस धिंगाणा केलेला आहे. अशा प्रकारे हा दिवाळीच्या सुरसुऱ्या वगैरे असे उडवलेले आहेत. आणि लास्टला मी आता हे फ्रीजचं दाखवायला राहिलं होतं माझं, तर संध्याकाळी उशिरा लक्षात आलं. हे फ्रीजचं मी पूजा वगैरे केली, ह्याचं ओपन करून पण दाखवते. आता हे मुलगी ओपन करत आहे. याच्यामध्ये काही नाही, मिठाई ठेवलेली आहे आणि दूध ठेवलेलं आहे, बस, जास्त काही नाही आणलेलं आहे. आता भाजीपाला वगैरे आणून ठेवू. बघा, स्वस्तिक काढले, अशा प्रकारे पूजा केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा. पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. हे दिवाळीच्या पैशातून मी ना हे फ्रीज आणलेलं आहे. आपण जर करायला बसलो कमाई वगैरे तर खूप कमाई आहे स्टिचिंगमध्ये, पण वेळही तेवढाच द्यावं लागतं. बाय.